पॉपलेट फ्राय, मस्त कोळंबी भात. आणि बघा किचनमध्ये खूप छान आहे, मस्त अशी रेसिपी पण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता बघा, लहरीपणाचं असं असतं की नाही, थोडेसे भांडे होते पण ना गुरुबाळ उठला आणि आज आमच्या बाईंना सुट्टी आहे, कामवाल्या ताईंना. तर आम्ही दोघीजणी मिळून करतोय. तर इकडे बघा, नैनिषाचं फरशी पुसणं चाललंय. दोघांनी आता मस्त ताबा घेतलेला आहे कामाचा.
चल काम काम जरा.
आता इकडे नैनिषा फरशी पुसणार, मी लगेच भांडे वगैरे करून घेऊ. आणि निकू दादा आता उठला आहे, मला वाटतं तो चहा मागणार आहे असं दिसतंय.
चहा.
आणि आम्ही मात्र ना खूप असे खेळण्याच्या मूडमध्ये आहोत. तर आता आमची अशी सुरुवात झालेली आहे. तर बघा, हे बघा, हे बघा, डॅडाला बघून बघा. कुठे डॅडा? डॅडा कुठे? गुरु डॅडा कुठे? ओ डॅडा, तो बघ, तो बघ.
चल.
जा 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 तू डॅडाकडे जा.
तू नाही रे, थांब जरा जरा थांब. थांब जरा थांब.
तेवढे भांडे आवरून घेते मला, मग मी घेते त्याला. हां,
वांगी.
तिकडे बाळाची रूम स्वच्छ होत होती आणि आता गुरु बाळाला डॅडीच्या हवाली केलेला आहे आणि मी चालली किचनमध्ये.
माझे तसे ना अर्धे भांडे करून झालेले होते, पण ना गुरुबाळ राहतच नव्हता, मग त्याच्यामुळे मी त्याला घेतलं थोडा वेळ. मग कसे बाळ रडत असताना काम नाही होत, त्याच्याकडे लक्ष जातं माझं सारखं. असतं ना, कुठलीही गोष्ट हातात घेतलं ना तोपर्यंत माणूस कंटाळा करतं. एकदा हातात घेतलं, मनाने ताबा घेतला की लगेचच माणूस पटकन करायला घेतं. आणि ही सुरुवात जर आपण केली ना तर लगेच असं वाटतं अरे आधी ढीग दिसतो बरं का, आणि नंतर वाटतं अरे काहीच नव्हतं, एवढेच तर होते. असं म्हणजे माझा अनुभव मी सांगते तुम्हाला. मनाने सुरुवात करायची आधी, सुरुवातीला मनाने सुरुवात झाली की काम असं पटकन चटकन होतं. इथे आता म्हणजे तुम्ही गावी माझं बघतात, माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल गावाचे, तर तिथे तर सगळं घरीच असल्यामुळे मला तर तशी म्हणजे थोडीफार आहेच आपली आपली सवय. पण ना इथे आता बाळ असल्यामुळे आम्ही तिला सर्व असं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे बाळाकडे पूर्ण लक्ष देता येईल. आणि वर्किंग वुमन असल्यामुळे दिवसभर ऑफिस करणार, पुन्हा येणार आणि मग बाळाला घ्यायला वेळही तिला मिळायला पाहिजे, बाळाशी खेळता आलं पाहिजे.
चलो फ्रेंड्स, चाय पी लो.
चला आता चहा घेऊया. चल निकू चहा घ्यायला.
हा ना.
पावडे आणू का?
हो चालतील, पण आता चहा पिल्यानंतर घेऊ म्हटलं है ना.
आणू का?
गुलाबी शरारा.
Alexa play song गुलाबी शरारा. मी काय म्हणत होती, सगळ्याच गोष्टी अंगावर घेऊन बर्डन करण्यापेक्षा थोडंसं सुटसुटीत जगायचं आणि नवीन पिढीबरोबर आपण पण ॲडजस्ट करायला कसं शिकायचं, तर हे असं थोड्या थोड्या गोष्टीतून जमत जातं आणि आपोआप सवयीलाही होतं. आता अंघोळ माझी झालेली आहे आणि मी देवपूजा करायला घेतली आहे. म्हणजे मग ना देवपूजा झाली की येतील स्वयंपाकाला, म्हणजे सकाळच्या स्वयंपाकाला लावलेला आहे आणि नंतर थोडंफार क असलं ना कमी जास्तीचं तर ते करून घेतो वरच्यावर आम्ही. कोणाला काही आवडीची भाजी असली तर ती एखादी भाजी करायची, ठेचा मिरची असं. आज ना आता देवपूजा आणि सर्व कामे आटोपलेली आहेत, घरातली सर्व मशीन वगैरे सगळं झालेलं आहे. कपडे धुणं वगैरे जे असतं ना ते सगळं आता आवरून झालेलं आहे, निवांत झालो आहेत. तर आता इथे मस्त कोबीचे पराठे झालेले आहेत. मस्त असं कोबीचे पराठे केलेले आहेत त्यांनी आणि गरमागरम खायला खूप मजा येते. तर आता मी वाढून घेते आणि त्याच्यासोबत ना छान अशी टमाट्याची चटणी केली आणि ह्या पराठ्यांबरोबर ना ही चटणी खूप छान लागते. म्हणजे टमाट्याची भाजी करतो ना आपण त्या पद्धतीची चटणी. आणि आता मी माझ्यासाठी वाढून घेते. मी ना डायबिटीजची गोळी घेत असल्यामुळे ना आधीच जेवण करून घेते ना. बाळाच्या याच्यानुसार आम्ही आता जेवण वगैरे करतो, म्हणजे आधी मी बसते, नंतर मग किंवा मग ते बसतात, नाही निखिल बसतो किंवा नैनिशा बसते, असं एक जण तरी कोणीतरी आधी जेवून घेतो. पराठे झालेले आहेत आणि पराठे खाऊन आणि म्हणजे पराठे खाऊन म्हणजे कसं जेवण वगैरे झाल्यानंतर आराम केला आणि संध्याकाळचा व्हिडिओ पण तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये शेअर करते. तर चला मग संध्याकाळी भेटूया. तर आता आराम वगैरे झाल्यानंतर
गुरु गुरु किचनमध्ये आलेला आहे बघा आणि आता कोळंबी भात करतोय. जिरं तडतडलंय, कांदा टाकला,
जरा उभा उभा चिरायचा पण पातळ चिरायचा आणि छान असा परतवायचा, त्याच्यामध्ये काळा नाही करायचा, फक्त आपण जसं खिचडीला कांदा करतो ना त्याच पद्धतीने करायचा. आणि गुरु बघा आता इथे त्याला ना असं एकटं राहायला नाही आवडत, म्हणजे तो सोबतच असतो, तर किचनमध्ये आणलंय त्याला.
ठेचलेल्या अद्रक लसणाची, असं जाड मोठंच ठेचलेलं पाहिजे.
आणि याला ना चांगलं असं खमंग असं फोडणी सुटसतोर परतवायचं, म्हणजे कांदे मात्र जळू नाही द्यायचे, म्हणजे आपण जसं खिचडीला कांदा परततो ना त्याच पद्धतीने. आणि आता मसाले घालायचेत. माझा हा घरगुती काळा मसाला आहे तो असा छोटा चमचा भरून मी दोन चमचे घालत आहे. अर्धा किलो तांदळाचा भात मी इथे करणार आहे. तर आता काळा मसाला घातला गेला आहे, त्यानंतर घातलं आहे चटणी. ही ना कलरची बेडगी मिरची आहे, ही दोन चमचे घातली आणि मसाला दोन चमचे घातला. आणि त्याच्यानंतर यात घातली हळद अर्धा चमचा.
आणि आता धने जिरे पूड घातली, मसाल्याच्या डब्यात नव्हती, दुसऱ्या बरणीमध्ये ठेवलेली होती, त्यामुळे ती घा काढून घेतली. मसाल्याच्या डब्यात टाकली नाही, कारण ना नाशिकहून आणले आहे ते अजून भरायचे बाकी आहेत सामानात, भरपूरचं काम बाकी आहे किचनमधलं सध्या. आणि हे ना खोबरं आहे ना भाजून आणि बारीक करून घेतले, ते दोन चमचे घातलं. हे मात्र आवश्यक घाला बरं का, तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी चालेल असं बारीक करून, पण खोबरं मात्र आवश्यक घालायचं. आणि आता छान असं परतवून घेतलेलं आहे मी. खोबरं भाजून घेतलं असल्यामुळे जास्त त्याला म्हणजे भाजायचं नाही किंवा जास्त तळू पण नाही द्यायचं. तर आता हा मसाला तळून झाला आहे, त्याच्यामध्येच आता ही कोळंबी घालायची. कोळंबी आहे ही जवळजवळ पाव किलो, म्हणजे ती तयार करून आणल्यानंतर ती कमी होऊन जाते, म्हणजे तयार करायच्या आधी पाव किलो घेतलेली ती, आणि तिकडूनच तयार करून आणली आहे, घरी काही आम्हाला ते काही जमत नाही. ही जे कोळंबी ना तिला ना जरा अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडंसं मीठ हळद लावून ना मॅरिनेट करायला ठेवलं होतं अर्धा तास. आणि आता हा अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, हा आहे कोलम तांदूळ आहे. आणि याला पाणी घालताना मात्र ना हा नवा तांदूळ असल्यामुळे ना पाणी मी कमी घातलं आहे. निखिलला ना असं मोकळा मोकळा लागतो, तुम्हाला जर असा गोळा भात लागत असेल तर पाणी जास्त घाला. मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे अर्धा किलोला, म्हणजे मोजून घ्या त्या पद्धतीने, वाटीने मोजा, ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच्यात दुप्पट पाणी घाला, दुप्पटला थोडं कमी घाला नवा असेल तांदूळ तर, आणि जुना असेल तर दुप्पट घाला. आणि आता चवीनुसार मीठ घातलं, कारण ना कोळंबीलाही मीठ लावलेलं होतं. तर आता याला उकळी येऊ दिली, तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला. हा अर्धा किलो तांदूळ पाव किलो कोळंबी, खूप सुंदर असा हा पुलाव तयार होतो. सोप्या पद्धतीचा पुलाव आहे, खडा मसाला एक पण नाही वापरलेला मी, कारण ना जास्तच मसाले होऊन जातील. म्हटलं माझा मसाला खूप सुंदर आहे, माझे व्हिडिओ पण आपल्या या चॅनलवर भरपूर आहेत मसाल्याचे. आणि काळा मसाला आता ह्या उन्हाळ्यात तुम्ही कसा करायचा वाळवणाचा तोही पूर्ण डिटेल व्हिडिओ मी दिलेला आहे प्रमाणासह. सरलाच किचन आणि तसंच mrsnashikkar आपल्या ह्या चॅनलवर पण आहे. आणि आता मस्त उकळी आल्यानंतर थोडी कोथिंबीर घातली आणि आता झाकण लावून मस्त अशा तुमच्या कुकरला कशा पद्धतीने शिजतं त्या पद्धतीने शिट्ट्या घ्या. माझ्या ह्या कुकरला जवळजवळ पाच सहा शिट्ट्या घ्याव्या लागतात.
तयार झालेला आहे आणि पॉपलेट फ्राय होतील ते नैनिशा करेल, म्हणजे ना मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत. हे बघा, चला आता पॉपलेट फ्राय झाले की मस्त असं आधी गुरुबाळाला जेवायला देऊ आणि नंतर मग आम्ही बसू. प्रॉन्सची खिचडी म्हणजे प्रॉन्सचा भात आणि नैनिशाने मस्त पॉपलेट फ्राय केलेले आहेत, हे बघा. आणि गुरुबाळासाठी आधी मी जेवायला बसते आणि ते नंतर बसणार आहेत जेवायला. चला तर मग आजचा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.